आज मुखेड नगर परिषद या ठिकाणी मुखेड नगर परिषदच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आरक्षण सोडत कार्यक्रम घेण्यात आला. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी मी स्वतः आणि तहसीलदार म्हणजे तथा मुख्याधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित होते. सर्वात प्रथम म्हणजे अनुसूचित जातीसाठी मुखेड नगर परिषद या या ठिकाणी तीन जागा आरक्षित होत्या. त्यामधील दोन जागा या महिलेसाठी आरक्षित होते. अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आरक्षित होत्या, त्यामधील एक महिलेसाठी आरक्षित होतं. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण पाच जागा आरक्षित होते. त्या पाच मधील तीन जागा या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी आरक्षित होत्या. अशा पद्धतीनं आपण स्टार्टिंग पासून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, त्यानंतर महिलेसाठी आरक्षण अशा पद्धतीनं आरक्षण सोडत काढलं. त्यानंतर सर्वसाधारण महिलेसाठी चार जागा आरक्षित होत्या, त्या ऑटोमॅटिकली आपल्याला या ठिकाणी भेटून गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकूण नगरपालिका मुखेडमध्ये एकूण दहा प्रभाग आहेत आणि एकूण वीस सदस्य संख्या आहे. प्रत्येक प्रभाग हा आपला दोन सदस्यीय आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे.